गुड मॉर्निंग मित्रांनो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, झाला का चहा पाणी?
बघा थंडी अजून वाजती, रा- नऊ वाजल्या तरी थंडीच वाजती.
सिटीत थंडी आहे.
सिटीमध्ये आलोय आणि आम्ही रात्री खूप शॉपिंग केली, बायकोला साडी ड्रेस वगैरे काय काय आणलं. म्हणून आता जर्किंग मी रात्रीच आणला म्हणून त्याची खुशीच आहे आज.
झालेला आहे बायको ड्रेस.
हा जर्किंग घातला ना तिने मस्तपैकी, म्हणून खुश आहे.
हो,
गळ्यातलं केलं एक एक किलोचं सोन्याचं, बघा गंटर केला एक किलोचा
एक एक नाही गंठन आहे बा.
हा चाटवात लोक तुम्हाला लुटलं पाहिजे,
सोन्याचा.
हे बघा
नेलं पाहिजे.
आणि ह्या ह्या वहिनीला दोन किलोचा सोन्याचा केलाय आमच्या बावड्याने.
मित्रांनो,
दोन किलो सोन्याचा हार घातलाय. कसला हार ग? मोती हार.
मोती यार.
आणि ह्या पिल्लूला आमच्या, हा पिल्लू बघा पारजो खातय मटन.
सोनच देत होते.
काय खातो पिल्लू दाखव वेडो म्हणून बघू दे.
एक किलो मला सोनं तुम्हाला म्हणते घेणं कशाला काढता?
बघा हो का, हो का रसा खातोय
बघ की किडनॅप करलं पाहिजे.
बोलावं लागतं काय पण व्हिडिओ.
मटणाचा रसा, रसा खातोय. आणि पिल्लू आमचा आला इकडे पिल्या, दात घासलं का नीट? बघा हो का, ही तर तसं झाला. ही माझा बादचा आहे पण दात बी घासला आणि काय नाही, तसाच खातो. माझ्यापेक्षा गोरा दिसतोय पण मी काळाच आहे. थंडी वाजती का? थंडी पहिले थंडी वाजते का पिल्या?
हाय म्हण की पिल्या, हाय म्हण,
नाही का गोट्या थंडी
हाय म्हणत्या.
नाही पण मला वाजते मित्रांनो थंडी, खूप थंडी आहे रे बाबा.
वाजती बघा. आणि इकडं आहे एक दुसरी एक बाची.
पुण्याचं वातावरण असं आहे की तरी थंडीच नाही इकडे.
अका ही अका इड गंगी शाळेत जात नाही, काय नाही काय नाही, आणि खात बसली पारोशी. अभ्यास बी करत नाही हवं.
दात झाले यायचे बारीक सगळे दात असल्यावर बी जात नाही.
शाळेत का जाय ना बाय? बघा शाळेत बी जात नाही, नक्की उलट बोलती मला.
फोटो घ्या की त्याच्यात ह्याच्यातला आपल्या बाहेर डिलीट करून टाक.
काय करा मित्र, ती शाळेत जात नाही, काय करून तिला सांगावं? गोड बोलता जात नाही, हाणले तरी जात नाही, म्हणते मला थंडी वाजती.
भैया फोटो सेंड करा स्नॅपचॅटवर.
चला मित्रांनो असू द्या, तिच्या आईचा आणि वडिलाचा तो प्रॉब्लेम आहे.
भया, ए भया, इकडे ये.
आता आम्ही चाललो दवाखान्यामध्ये, तुम्हाला दवाखान्याचा नवीन ब्लॉग दाखवतो.
काय
चला.
ए इकडे काकाला फोन लाव.
काय झालं?